एवढा वेळ का मला?
नमस्कार. पाय इथंच आहेत का?
आहेत आहेत. नमस्कार पाटील म्हणलं.
एवढा वेळ का म्हणजे?
अहो त्याचे काय झाले माहिती पाटील, महामंडळाच्या गाड्या वेळेवर मिळतात का?
काय आलं? ते काय आलं?
त्यात ह्याच्या घरात पूजा, त्याच्या घरात पूजा, त्यामुळे झाला थोडा वेळ.
असल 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 असल.
मला वाटलं सकाळी मिळून दिलं नाही तुम्हाला.
त्यात आपले मंडळाचे अध्यक्ष तिने अलीकडे सरकारी संडास बांधला हो.
काय झालं रे? बर,
पूजा करायला काय?
अहो, त्याची पूजा होती,
संडाची पूजा संडाची घातली
संडासची पूजा घालून आलो. बिगी बिगी तुमच्याकडे यायचं म्हणलं, तिने लयच आग्रह धरला, लागलेच म्हणलं ओपनिंग करून जावा.
कशाला?
तुमच्या कुठली की?
अहो दक्षिणा बुडली तर बुडू दे, पण गाव कसं हागणदारी मुक्त झालं हो.
नाही ते असू दे, गणपतीची पूजा आपल्या करायची आहे.
हा
आंघोळ केली सा का?
ए
नव, संडाची पूजा केली सा म्हणून आंघोळ करून आला सा का म्हणतो मी.
बिन आंघोळीची पूजा घालतात बरे.
तेच विचार.